जो इतिहास आहे हा पण वाचत नाही मनात ठेवत नाही आणि राजकारणात पण जातो अरे राम आपला आहे बहुजनांचा तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खात रामाचा आदर्श राम हा शाकाहारी नव्हता तर मांसाहारी होता चौदा वर्ष जंगलात राहणारा माणूस माणूस कुठे जाणार बोलत असतो मी मानवी इतिहासामध्ये काय लिहिलो मानवाचा जो इतिहास आहे त्याच्यामध्ये काय लिहिलंय मानव कधी मांसाहारी होता आणि तो शाकाहारी कधी झाला याचा अभ्यास आहे ना जगामध्ये अँथ्रोपॉलॉजी नावाची गोष्ट आहे ना, ना जगामध्ये ज्या वेळेस दुसरं काही खाद्यच कुटवत नव्हतं त्यावेळेस लोक काय खायचे सांगा ना मला काय खायचे या देशामध्ये बहु तांदूळ नावाची गोष्टच नव्हती त्याच्यात अर्थ आहेत ना हे कधी उगवायला शिकले यांची शेती कुठे झाली हा सगळा अभ्यास आहे म्हणूनच मी सांगतो की तुम्ही अभ्यास करून राजकारणाने करा तुम्ही तुम्हीच बोलायला बोलू नका जगामध्ये एकतरी माणूस वेद वाचा आणि मग त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या माणसाचं भक्षण केलंय कोणी कोणी केलंय तुम्हाला स्पष्टपणाने कळेल फक्त वाचायला शिका मी कुठलंही भाष्य अभ्यासाशिवाय केलेलं नाही पण त्याही वरती मी जाऊन सांगतो की आजकाल अभ्यासाला महत्व हो नाही तर भावनांना महत्व हो आहे आणि त्याच्यावरती मी एवढच बोलिन की जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो